नमस्कार मित्रांनो, ही तुतीची बाग आहे. याच्यामध्ये आपण हिवाळ्याच्या सुरुवातीला खरड छाटणी केली. फुल थंडी असताना याची खरड छाटणी केली, त्याच्यामुळे याला पाला यायला 2 महिने उशीर लागला. मित्रांनो, तुम्ही जर नवीन तुती लागवड करेल असाल आणि खरड छाटणीचा जर विचार करत असाल तर कृपया थंडीत खरड छाटणी करू नका. याच्यानं याला फुटवे यायला खूप खूप वेळ लागतो. साधारणतः 2 महिने झालेत खरड छाटणी करून, अजून ह्या हिवामुळं थंडीमुळं अजून याला फुटवे आले नाही. कृपया तुम्ही पाहू शकता, खरड छाटणी करू नका. खरड छाटणीचा टायमिंग उन्हाळ्यात किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्यात करू शकता, परंतु थंडीच्या दिवसात खरड छाटणी करू नका. फुटवे अजून येऊच लागलेत, खूप उशिरा फुटवे येतात, त्याच्यामुळं खरड छाटणी हे थंडीत करत जाऊ नका. मी केली, मला त्याचा अनुभव आला म्हणून मी सांगतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या तुतीच्या मित्रांना. धन्यवाद मित्रांनो.